जुळे Solapur येथील आसऱ्याजवळील भैरवनाथ सोसायटी येथील श्री स्वामी समर्थ मंदिरात भाजपाच्या महिला प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांच्या हस्ते समर्थांची आरती आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत भाजपच्या चारशेपेक्षा जास्त जागा निवडून याव्यात यासाठी चारशेपेक्षा जास्त दिवे प्रज्वलित करण्यात आले. येथील श्री समर्थ भैरव देवस्थान ट्रस्ट आणि किल्लेदार परिवार यांच्यातर्फे भाजपचे चारशेपेक्षा अधिक सदस्य निवडून यावेत यासाठी दिवे लावून समर्थांच्या चरणी साकडे घालण्यात आले. यावेळी असंख्य स्वामी भक्त, भाजप प्रेमी आणि भाजपा महिला बूथ कमिटी दोनशे चौऱ्याहत्तर दक्षिण Solapur च्या सर्व महिला सदस्य उपस्थित होते. यावेळी समर्थ भैरव देवस्थान आणि किल्लेदार परिवारातर्फे चित्राताई वाघ यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. फटाक्यांची आतिषबाजी, पुष्पवृष्टी करत औक्षण करून त्यांचे स्वागत करण्यात आल्यानंतर लगेच त्यांच्या हस्ते दिवे प्रज्वलित करून समर्थांची आरती करण्यात आली. यावेळी माननीय चित्राताई वाघ यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आणि ताईंनी किती छान संकल्प केलाय की चारशे चाळीस जागा या भारतीय जनता पार्टीच्या यायला हव्या आहेत, मोदीजींचे दिल्लीतले हात अधिक बळकट करण्यासाठी. आणि तो संकल्प स्वामींच्या मठामध्ये आज चारशे चाळीस दिवे लावून या ठिकाणी होतोय. आणि मला विश्वास आहे की स्वामी या आपल्या अनुष्ठानाला नक्की आशीर्वाद देतील. तुमच्या सगळ्यांची मनापासून असलेली इच्छा आणि तळमळ ही स्वामी नक्की पूर्ण करतील. म्हणून सगळ्या परिवाराला माझ्याकडनं मनापासून धन्यवाद. स्वामी समर्थ महाराज की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
ताई, ह्याचं उद्घाटन आपल्या हातनं झालेलं आहे, त्यामुळे हा संकल्प निश्चित पूर्ण होणार आहे.
बोला जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम, जय, मातरम.
जय श्रीराम, भारत माता की वंदे
आरतीनंतर श्री समर्थ भैरव देवस्थान ट्रस्ट आणि किल्लेदार परिवारातर्फे संकेत किल्लेदार, मंजिरी किल्लेदार यांनी चित्रा वाघ यांचा यथोचित सन्मान केला. त्याचबरोबर बसवारूढ मठाचे मठाधिपती श्री शिवपुत्र महाराज आणि भजनी मंडळाकडून चित्राताईंचा सत्कार करण्यात आला. या सर्व प्रेमाने चित्राताई भारावून गेल्या. यानंतर उपस्थितांशी हितगुज साधताना राजकारणासोबतच चित्राताईंच्या आध्यात्मिकतेने सर्वांना भारावून टाकले. कार्यक्रमानंतर किल्लेदार यांच्या घरी अस्सल Solapuri जेवणाचा त्यांनी मनापासून आनंद घेतला आणि त्यानंतर सर्वांचा निरोप घेतला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रुपाली नातू यांनी केले. यावेळी संकेत किल्लेदार, मंजिरी किल्लेदार, किल्लेदार परिवार, अर्चना वडनाल, बसवारूढ मठाचे मठाधिपती शिवपुत्र महाराज, दैनिक पुण्यनगरीचे संपादक व्यंकटेश पटवारी, माजी विरोधी पक्षनेत्या रोहिणी तडवळकर, भाजपा शहर चिटणीस संपदा जोशी, त्याचबरोबर आजूबाजूच्या परिसरातील असंख्य नागरिक, भाविक भक्त, भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.